श्रीनाम फाऊंडेशन सामाजिक संस्थेतर्फे ढोंडविरनगर येथे दिनदर्शिका व प्रवेशद्वार बांधकामाचे उद्घाटन. श्रीनाम फाउंडेशनतर्फे विविध समाजोपयोगी कामांद्वारे सामाजिक बांधिलकी जोपासना. सिन्नर तालुक्यातील ढोंडविरनगर येथे आज श्रीनाम फाउंडेशन या सामाजिक संस्थेतर्फे श्रीकृष्ण नगर प्रवेशद्वाराचे बांधकामाचे उद्घाटन तसेच श्रीनाम अर्बन मल्टिपल निधी लिमिटेडच्या माध्यमातून दिनदर्शिकेचे दैनंदिन रोज वही प्रकाशन हॉटेल श्रीनाम येथे करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यमान सरपंच विश्वास शिंदे हे होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की नेहमी गावाचा प्रगतीत सिंहाचा वाटा उचलणारी ही सामाजिक संस्था असून गेल्या पाच वर्षात कर्तव्य केले आहे. तसेच लोकोपयोगी कामात नेहमी अग्रेसर असलेल्या संस्थेचे अध्यक्ष भारत सोनवणे हे स्वतः सनदी लेखापाल सी ए आहेत. त्यांना ग्रामीण भागाची पूर्णपणे जाणीव असून या माध्यमातून चांगली कामे होत पुढील कार्यासाठी श्रीनाम फाउंडेशनला शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भारत सोनवणे, संचालक गणेश मुरकुटे, रतन सोनवणे आणि संस्थेचे सन्माननीय सदस्य, गावकरी, ज्येष्ठ नागरिक आदींनी कार्यक्रमाला उपस्थिती देत शोभा वाढवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा सोनवणे सर यांनी केले. याप्रसंगी संस्थेच्या सन्माननीय सभासदांना दिनदर्शिका, रोजनिशी, दैनंदिनचे वाटप करण्यात आले.
अ, प्रवेशद्वाराचा आज जो अ, सोहळा आहे, भूमिपूजन सोहळा अ, श्रीनाम अर्बन बँक फाउंडेशनतर्फे जो होणार आहे, तो खूप आनंदाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचा सर्व लोकांनी, सर्व जनतेनं फायदा घ्यावा.
मोठा सोहळा होत आहे आणि त्या सोहळ्याचं आपल्या अ, श्रीनाम फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या श्रीकृष्ण मळ्याचं नाव श्रीकृष्ण नगर हे ठेवण्यात येत आहे आणि हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. आता आता भूमिपूजन होत आहे आणि या कामाचं लवकरच लोकार्पण सोहळा होईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.